ओम शांती. चार मे एकोणावीसशे त्र्याऐंशी या मुरलीचं नाव आहे नेहमी एक मत, एकाच मार्गाने एकरस स्थिती. बाप दादा म्हणतात, सगळी मुलं जगात चॅलेंज करतात की मुक्ती जीवनमुक्तीचा वरसा एका सेकंदात प्राप्त करू शकता. प्रत्येक ब्राह्मणाला दिव्य बुद्धी जन्मदिवसाची बक्षीस म्हणून मिळाली आहे. या दिव्य बुद्धीच्या आधारावर विचार करा. ज्ञान एका सेकंदाचे आहे. रचयिता आणि रचना, अलफ आणि बे, आणि योगही सेकंदाचाच आहे. मी बाबाचा, बाबा माझा. दिव्य गुणधारी बनणे ही पण एका सेकंदाची गोष्ट आहे. कारण जसा जन्म तसं कूळ, तशीच धारणा स्वतः आणि सहज होते. ईश्वरीय कूळ आहे तर गुण आणि धारणा पण ईश्वरीय आहेत. ब्राह्मण जन्म श्रेष्ठ ते श्रेष्ठ जन्म आहे, मग धारणा पण श्रेष्ठ असणार आणि धारणा ही एका सेकंदाचीच आहे. जसा बाबा तसे मुलं आणि सेवा ही सेकंदाचीच गोष्ट आहे. अनुभवी बनून खजिन्याचे अधिकारी बनून बाबांचा परिचय द्यायचा आहे. जे आपल्या जवळ आहे ते दुसऱ्याला देणे सेकंदाची आणि सहज गोष्ट आहे. बापदादा पाहत आहेत, सगळ्या गोष्टी सेकंदाच्याच आहेत. पण दोन महिन्याचा ब्राह्मण असो की जास्त वेळेचा असो, ब्राह्मण म्हणजे सेकंदात वर्षेच्या अधिकारी पण अधीन का होता? सीटवरून उतरले की सर्व शक्तींची प्राप्ती गेली. खाली असल्यावर शक्तींना आज्ञा करता. दासची आज्ञा दास मानेल का? मग चेहरा पिवळा पडून जातो. ज्ञानही ऐकतील, सेवाही करतील, पण उदास होऊन स्वतःचीच समजूत घालतात. गोंधळून गेलो. जशी डोळ्यांची नजर कमी झाली, डोळ्यांची शक्ती कमी झाली की एकाच्या जागी दोन दोन दिसतात, यातच गोंधळून जातात.
अशा कमजोर आत्मा एक रस्ता सोडून आणखी आणखी रस्ते शोधतात. मग विचार करतात, हे करावं की ते करावं. बापदादा म्हणतात, सीटवर स्थित असले तर एकरस राहाल. व्यर्थ संकल्प एकटा येत नाही, अनेक संकल्प येतात. बापदादा म्हणतात, कमजोर बनू नका आणि मर्यादेच्या रेषेच्या बाहेरही जाऊ नका. विश्व कल्याणाचा ठेका ज्यांनी घेतला आहे अशी मुलं खेळ करतात. विश्व तुमची वाट पाहत आहे. शांतीचे दूत कधी येतील? आमचे देव आमच्यावर शांतीची आशीर्वाद वा कृपा करायला कधी येतील? जोराजोराने ओरडून घंटी वाजवतात, कधी चिमटे वाजवतात तर कधी नगाराही वाजवतात. हे देवा, आमचा उद्धार करायला या. असे देव जर लहानपणचे खेळ खेळत राहिले तर भक्तीचा आवाज कसा ऐकू येईल? म्हणून भक्तांचा आवाज ऐका आणि त्यांच्यावर उपकार करा. बापदादा कुमारींना म्हणतात, नेहमी शिवशक्ती बनून राहा. ज्याच्यासोबत राहिले त्याचा रंग लागतोच. जे बापाचे गुण ते तुमचे गुण, जे बापाचे कर्तव्य ते तुमचे कर्तव्य. बाबांचे कर्तव्य आहे सेवा. तुम्ही पण सेवाधारी आहात. प्रत्येक कर्माचे निरीक्षण करा. हे कर्म बाबांचे कर्म आहे वा बाबांचे संकल्प आहेत, बोल आहेत. जर आहेत तर करा, नाहीतर परिवर्तन करा. कारण साधारण कर्म अर्धा कल्प केले, आता बाप समान बनायचे आहे. नेहमी उमंग उल्हासमध्ये राहणारे प्रत्येक गोष्टीत नंबर वन असतील. ज्या आत्मा शक्तिशाली असतील त्यांच्यासमोर कोणीच काही करू शकत नाही. तुम्ही पण योग अग्नी इतकी वाढवा की कोणी बंधन टाकणारा समोरही येणार नाही. लगनची अग्नी तेज करा. लगन आहे म्हणून इथपर्यंत आले, पण लगनचे अग्निरूप बनले पाहिजे. मग निर्बंधन होऊन जाल. ओम शांती.